किरकोळ कारणावरून वाद, एकाच कुऱ्हाडीनं तोडला हात, दुसरा गंभीर जखमी, 10 जणांवर गुन्हा दाखल. मोहोळ तालुक्यातील अर्धनारी येथील घटना. मुलांना रस्त्यावरून येण्या जाण्याच्या क्षुल्लक कारणावरून दोघांना कुऱ्हाड, तलवार व दगडाने मारहाण करत गंभीर जखमी केलं. यामध्ये कुऱ्हाडीचा घाव घातल्याने एकाचा हातच तुटल्याची घटना 12 फेब्रुवारी रोजी पहाटे 1 वाजण्याच्या दरम्यान मोहोळ तालुक्यातील अर्धनारी येथे घडली. या प्रकरणी 10 जणांच्या विरोधात कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत कामती पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी बापू नाथा मंडले, राहणार अर्धनारी, तालुका मोहोळ, हे त्या ठिकाणी कुटुंबासमवेत राहून शेती करतात. त्यांच्या घराशेजारीच त्यांचे दोन भाऊ रामलिंग मंडले व सोमनाथ मंडले राहतात. तर त्यांच्या भावकीतील भारत शंकर मंडले हा त्यांच्या कुटुंबासह फिर्यादी बापू मंडले यांच्या येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्यावर राहतो. मागील 3 महिन्यांपासून भारत मंडले यांची सून पूनम विष्णू मंडले ही रामलिंग व सोमनाथ मंडले यांच्या लहान मुलांना रस्त्याने येते जाता शिवीगाळी दमदाटी करत होते. रामलिंग यांनी तिला समजावून सांगितलं होतं. बुधवारी पहाटे 1 वाजण्याच्या दरम्यान रामलिंग मंडले यास विष्णू भारत मंडले यांचा मेहुणा विशाल, समाधान भारत मंडले, भारत शंकर मंडले व इतर 3 ते 4 लोक हे हातात कुऱ्हाड, तलवार, काठी, दगड घेऊन शिवीगाळी दमदाटी करत जाब विचारत होते. आपण भावकीत आहोत, कशाला वाद करायचा असं विष्णू मंडले व त्यांच्या इतर लोकांना फिर्यादी बापू मंडले समजावून सांगत असताना विष्णू मंडले यांनी तुमच्या तिन्ही भावांना लई मस्ती आली, आज तुमच्या दोघांना आम्ही जिवंतच ठेवत नाही असं म्हणत त्याच्या हातातील कुऱ्हाडीनं बापू मंडले याच्या डाव्या हातावर जोरात वार केला. त्यात त्याचा डावा हात मनगटापासून तुटून जमिनीवर पडला. विशाल यांनी तलवारीने संपवत असं म्हणत त्यांच्या डोक्यात तलवारीने वार केला व गंभीर जखमी केलं. भांडण सोडवण्यासाठी आलेल्या बाळू चव्हाण यांच्या डोक्यात समाधान मंडले यांनी दगड घालून जखमी केलं. तसेच भाऊ रामलिंग यास इतरांनी काठीने मारहाण केली. या प्रकरणी बापू मंडले यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार विष्णू भारत मंडले, विशाल पूर्ण पत्ता नाही, समाधान भारत मंडले, भारत शंकर मंडले, पूनम विष्णू मंडले, पूनम हिची आई व इतर 3 ते 4 लोक सर्व राहणार अर्धनारी, तालुका मोहोळ अशा 10 जणांनी मिळून फिर्यादीला व बाळू चव्हाण अशा दोघांना कुऱ्हाडीने, तलवारीने व दगडाने मारून गंभीर जखमी केल्याप्रकरणी कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर उदार करतायत.